जर कोणी मला माझ्या पतीबद्दल विचारलं तर मी सांगायचे की ते पैसे कमवण्यासाठी दुबईला गेलेत. प्रत्यक्षात मी त्याची हत्या केली होती आणि त्याचा मृतदेह स्वयंपाकघरातच पुरला होता. त्यानंतर दोन महिने मी त्याच स्वयंपाकघरात स्वयंपाक केला आणि माझ्या मुलांना जेवू घातलं. मग मी माझ्या प्रियकराबरोबर दुसरीकडे राहायला गेले. रुबी नावाच्या महिलेनं अहमदाबादच्या गुन्हे शाखेच्या कार्यालयात जेव्हा पोलिसांसमोर ही कबुली दिली तेव्हा पोलिसांना देखील धक्का बसला. रुबी या महिलेवर तिच्या कथित प्रियकराच्या मदतीनं तिच्या पतीची हत्या केल्याचा आणि त्यानंतर ती हत्या लपवण्यासाठी पतीचा मृतदेह त्यांच्याच स्वयंपाकघरात पुरल्याचा आरोप आहे. हत्येचा कोणताही पुरावा सापडू नये म्हणून त्या खड्ड्यात मीठ देखील ओतण्यात आलं होतं. त्यानंतर स्वयंपाकघरात वरून टाईल्स टाकून ते परत पूर्वीसारखं करण्यात आलं. या हत्येबद्दल एक वर्ष कोणालाही माहिती नव्हती. मात्र अखेर पोलिसांना याची माहिती मिळाली आणि हत्येचं हे गूढ उलगडलं. त्या ठिकाणी पोलिसांना मोहम्मद इस्राईल अकबर अली अन्सारी उर्फ समीर बिहारी नावाच्या व्यक्तीचे अवशेष सापडले. त्यानंतर रुबी, तिचा कथित प्रियकर इम्रान वाघेला आणि त्याच्या दोन साथीदारांना अटक करण्यात आली. नक्की हे प्रकरण काय आपण पुढे जाणून घेऊया. पण जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, समीर बिहारी आणि रुबी मूळचे बिहारमधील आहेत. ते जवळपास आठ वर्षांपूर्वी अहमदाबादला आले होते. या दोघांनी त्यांच्या कुटुंबाच्या इच्छेविरुद्ध लग्न केल्यानंतर ते तिथून पळून आले होते. समीर मूळचा बिहारमधील सिवान जिल्ह्यातील रामपूर गावचा रहिवासी होता. समीर आणि रुबी अहमदाबादमधील सरखेज भागात राहत होते. समीर गवंडी काम आणि रंगकाम करायचा. अहमदाबादच्या गुन्हे शाखेचे उपायुक्त अजित राजियन म्हणाले की कोरोनाच्या संकट काळात इम्रान वाघेला नावाचा माणूस या दोघांच्या शेजारी राहायला आला. रुबी आणि इम्रान यांची भेट झाली आणि ते प्रेमात पडले. समीर बिहारी याला जेव्हा त्याच्या पत्नीच्या प्रेम प्रकरणाची माहिती मिळाली तेव्हा या दोघांमध्ये भांडणं होऊ लागली. रुबीनं दिलेल्या माहितीनुसार समीर तिला खूप मारहाण करायचा, त्यामुळे ती त्याला कंटाळली होती. मग तिनं तिचा प्रियकर इम्रान याला याबद्दल सांगितलं आणि त्यांनी समीरची हत्या करण्याचा कट आखला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इम्रान आधी त्याचे दोन चुलत भाऊ रहीम शेख आणि मोहसिन पठाण यांच्याशी बोलला. मग त्यानं या हत्येच्या कटात त्या दोघांनाही सामील करून घेतलं. एक वर्षभरापूर्वी रात्रीच्या वेळेस समीर त्याच्या घरात झोपलेला होता. त्यावेळेस इम्रान, रुबी, रहीम आणि मोहसिन या चौघांनी मिळून समीरची हत्या केली. त्यानंतर त्यांची समीरच्याच घरातील स्वयंपाकघरात खड्डा खोदून त्यात त्याचा मृतदेह पुरला. त्यावर मीठ ओतलं आणि मग तो बुजवून त्यावर पुन्हा टाईल्स लावल्या. पोलिसांनी जेव्हा खड्डा खोदला तेव्हा त्यांना समीरचे केस, हाडं आणि स्नायूंचे अवशेष सापडले. पोलिसांनी हे अवशेष डीएनए चाचणीसाठी पाठवले. यात इम्रानची पूर्वी दोन लग्न झाली होती. इम्राननं पोलिसांना सांगितलं की त्याच्या दुसऱ्या पत्नीला त्याच्या आणि रुबीच्या संबंधाबद्दल कळल्यापासून ती रुबीशी वारंवार भांडत असे, त्यामुळे ते वेगळे राहत होते.
पण पोलिसांना हत्येची माहिती कशी मिळाली हे आपण पाहूया. एक वर्षभर समीरच्या हत्येबद्दल कोणालाही माहीत नव्हतं. अगदी त्याच्या कुटुंबांना देखील त्याची चौकशी केली नव्हती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेचे कॉन्स्टेबल शकील मोहम्मद यांना त्यांच्या एका खबऱ्यानं माहिती दिली की फतेहवाडी परिसरातील अहमदी रो हाऊसमध्ये राहणाऱ्या एका महिलेचा पती वर्षभरापासून बेपत्ता आहे. मात्र यात काहीतरी संशयास्पद गोष्ट आहे. ही टीप मिळाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. आता पोलिसांनी रुबीना, इम्रान आणि त्यांच्या साथीदारांना अटक केली आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.